बुलढाण्यात असणाऱ्या या सरोवराचं पाणी कधी मिक्स होत नाही. लोणार सरोवर एक असं रहस्यमय सरोवर ज्याची उत्तरं शास्त्रज्ञही देऊ शकत नाही आणि जे संपूर्ण भारतात कुठेही सापडणार नाही. सुमारे आजच्या 50,000 वर्षांपूर्वी एक 20 लाख टन म्हणजेच एका ब्ल्यू व्हेलच्या 30 पटीने जास्त असलेला ॲस्टेरॉइड मध्य भारतात आदळतो आणि 2 किलोमीटर लांबीचा आणि 150 मीटर उंची असलेला एक खड्डा तयार करतो आणि तयार होतं लोणार सरोवर. लोणार सरोवरातल्या पाण्यात दोन रिजन्स आहेत. एक आउटर जो की न्यूट्रल आहे, म्हणजेच आपल्या पिण्याच्या पाण्यासारखा, आणि दुसरा म्हणजे त्याचा आतला भाग जो की अल्कलाईन आहे आणि म्हणूनच हे पाणी कधी एकमेकात मिक्स होत नाही. या सरोवरात असणारे सूक्ष्मजीव बाकी ठिकाणी खूप रेअरली का सापडतात? या सरोवरात कंपास काम करणं बंद का पडतं? या सरोवरात नेमकं कोणतं रहस्य दडलंय? या सर्व प्रश्नांची उत्तरं अजूनही आपल्याकडे नाही आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर फॉलो करा आणि शेअर करा तुमच्या बुलढाण्याच्या मित्राला.